हा, बोल रे.
हा पप्पा, माझे सर्व मित्र गोव्याला चाललेत, तर माझी पण जायची इच्छा झाली.
हा, तू घरी ये मग. आणि फोन कट केला. हॅलो, तू माझा फोन कट केलास?
मला माहिती आहे तुम्ही मला पाठवणार नाही, मग तुमच्याशी बोलून तरी काय फायदा?
अरे पण परत फोन कट केला. हॅलो, हे बघ, तुझ्या लक्षात येते का? तू तुझ्या बापाचा फोन कट करतोय, बापाचा. कळतंय का तुला?
पण पप्पा, तुम्ही थोडी त्यांच्यासोबत मला गोव्याला पाठवणार आहे.
अरे पण एकदा प्रेमाने परत फोन कट केला. ह्याच्या आईची, म्हणजे माझ्या बायकोची जय. ए हॅलो, तू माझा फोन का कट करतोय सारखा सारखा? अरे एकदा विचारून बघ ना प्रेमाने, मग मी ठरवेन ना तुला पाठवायचं की नाही ते. पण तू माझा फोन कट करू नकोस, ओके?
अच्छा, म्हणजे तुम्ही मला त्यांच्यासोबत गोव्याला जायला द्याल तर?
हा, मी प्रयत्न कर. अरे, हा माझा फोन कट करतो सारखा सारखा. ए हॅलो, तू एक काम कर, तू जा, जा गोव्याला जा. तू तिकडे जाऊन दारू पी, गटारात लोळ पिऊन सगळं कर तू, पण तू जा गोव्याला. पण माझा फोन माझा फोन कट करतोयस. तुझ्या आईला. ए, हॅलो, तू एक काम कर, तू गोवा कॅन्सल कर. तू एक काम कर, तू थायलंड जा. तू अख्ख्या सगळ्या सगळ्या मित्रांना घेऊन जा तिकडे. तिकडे जाऊन मसाज कर, सगळा मी खर्च करतो, मी पैसे आत्ताच्या आता पाठवतो, पण तू थायलंड जा, ओके? पण माझा फोन कट करू नकोस, ओके?
ठीक आहे पप्पा. Yes, yes. Hello, हा पप्पा, मी थायलंडला जायला निघालोय, लगेच पैसे पाठवा. चुकून झाला असेल, परत करतो.
हा, बोल रे.
हॅलो, हा पप्पा, मी खरंच जायला निघालो थायलंडला, मित्र पण सोबत आहेत, इज्जतीचा सवाल आहे हो, पैसे पाठवा लगेच.
बापाला शिकवतोय.
खरंच कट झाला वाटतं.